बघा, जर ए आणि बी या दोन संख्यांची सरासरी 20 आहे व बी आणि सी यांची सरासरी 19 आहे, तसेच सी आणि ए यांची सरासरी 21 आहे, तर ए ची किंमत काय सर? प्रश्न सरासरी या घटकावर आधारित. प्रश्नामध्ये मुख्य प्रश्न हा ए ची किंमत काय? लक्षात घ्या, या गणिताची मांडणी. ए आणि बी या दोन संख्यांची सरासरी 20, म्हणून इथं ए अधिक बी याला भागीला 2 सरासरी 20 समोर मांडा. ही अशी मांडणी का केली सर? लेकरांनो, दोन संख्यांची बेरीज भागीला दोन संख्या बराबर येणार उत्तर सरासरी 20. लक्षात घ्या, सरासरी काढण्याचं एक सूत्र आहे, हे सूत्र पाठ करा. एकूण संख्यांची बेरीज भागीला एकूण संख्या. दोन संख्या आहेत ए आणि बी, या दोन संख्यांची बेरीज भागीला 2 बराबर सरासरी 20. ओके, आता अंशातील ए अधिक बी एकटे 20 कडे जाताना 2 गुणिला स्वरूपात ए अधिक बी बराबर हा गुणाकार 40, समीकरण 1 मिळालं. लक्षात घ्या लेकरांनो, या गणिताची केवळ मांडणी जमावी. आता पुढं बी आणि सी यांची सरासरी 19, म्हणून परत अंशामध्ये बी अधिक सी संख्या 2 यांची सरासरी 19. सूत्र कळालं का? दोन संख्यांची बेरीज भागीला दोन संख्या बराबर सरासरी. सरासरीचं सूत्र एकूण संख्यांची बेरीज भागीला एकूण संख्या बराबर सरासरी. मग आता इथं बीसी एकटे करा, बी अधिक सी बराबर 19 कडे जाताना 2 गुणिला, म्हणजे बी अधिक सी बराबर हा गुणाकार 38, हे समीकरण दुसरं मिळालं. लक्षात घ्या. आता पुढं तसेच सी आणि ए यांची सरासरी 21, मग परत अंशामध्ये सी अधिक ए भागीला 2 बराबर सरासरी 21. दोन संख्यांची बेरीज भागीला दोन संख्या बराबर येणारं उत्तर सरासरी. तुमच्या आता लक्षात आलं. ओके, आता सी ला एकटं करा, 21 कडे जाताना 2 गुणीला सी अधिक ए बराबर 21 दोन्ही 42. लेकरांनो, हे समीकरण 3 मिळालं. आता गणित आम्हाला संपूर्ण कळालं. ओके, मग आता काय करायचं सर? लेकरांनो लक्ष द्या. समीकरण 1 ए अधिक बी बराबर 40, समीकरण 2 बी अधिक सी बराबर 38 आणि समीकरण 3 सी अधिक ए बराबर 42. लक्ष द्या, आता समीकरण 1 मधून समीकरण 2 वजा करा. ओके, समीकरण 1 इथं मांडा, ए अधिक बी बराबर 40 हे आहे समीकरण 1. यामधून समीकरण 2 अर्थात बी अधिक सी बराबर 38 ही वजाबाकी आपल्याला करायची, लक्षात घ्या. म्हणजे इथं वजा चिन्ह, इथं वजा चिन्ह आणि इथं वजा चिन्ह. ओके, लक्ष द्या, इथं अधिक बी वजा बी, एक संख्या अधिक एक संख्या वजा, दोन्ही संख्यांचा लोप. इथं या चिन्हाचा थोडा विचार करा, अधिक गुणीला वजा वजा. मग आता इथं उरलं काय, ए आणि वजा सी बराबर ही वजाबाकी किती हो, 2. लेकरांनो, हे चौथं नवीन समीकरण मिळालं. ओके, आता पुढं काय करायचं लक्षात घ्या. समीकरण 3 आहे सी अधिक ए बराबर 42. समीकरण 4 नवीन मिळालेलं ए वजा सी बराबर 2. आता लक्ष द्या, या गणिताच्या उत्तराप्रत जायचं कसं. आता या समीकरण 3 आणि नवीन मिळाल्या समीकरण 4 ची बेरीज, समीकरण 3 व समीकरण 4 ची काय करा, बेरीज करा. लक्षात घ्या, समीकरण 3 सी अधिक ए इथं मांडा, सी अधिक ए बराबर 42 समीकरण 3 आणि 4 नुकतंच मिळालेलं समीकरण ए वजा सी बराबर 2 हे समीकरण 4 तुर्तास मिळालेलं नवीन. ओके, यांची बेरीज करायची म्हणून इथं अधिक चिन्ह. आता लक्ष द्या, इथं अधिक सी वजा सी दोन्ही संख्या लोप, दोन्हीही पद लोप, कारण की एक संख्या अधिक एक पद अधिक एक पद वजा, तेव्हा दोन्ही संख्या लोप पावतात संख्या जर सारख्या असतील तर. ओके, म्हणजे इथं ए आणि ए अर्थात 2 ए उरलेत आणि समोर ही बेरीज 44. लेकरांनो ए ला एकटं करा, 44 कड जाताना 2 आता भागीला आणि ए बराबर काय तर हा 22 न गेलेला भाग. प्रश्नामध्ये याची किंमत काय हा प्रश्न, 22 हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेला आहे. एखाद्या वेळेस बी ची किंमत काय, सी ची किंमत काय असा उपप्रश्न असता तर मिळाल्या ए ची किंमत कुठल्याही समीकरणात मांडून उत्तराप्रत जा. ओके, सरासरी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा अनेक प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर अवश्य पाठवा, त्या प्रश्नांचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.